Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या पाठिंब्याने आम्ही अठराशे सदस्यांचा टप्पा पार केला आहे. तुमचा विश्वास, प्रेम आणि आशीर्वाद सदैव आमच्यासोबत असेच राहू द्या. आम्ही भारतातील विविध प्रवासी विभागाची माहिती सामायिक करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्यामध्ये मंदिरे, ऐतिहासिक ठिकाणे, ॲडव्हेंचर किंवा ट्रेकिंगची ठिकाणे समाविष्ट आहेत. ही व्हिडिओ मालिका भारतातील किल्ल्यांबद्दल आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये अजिंक्यतारा किल्ल्याची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. अजिंक्यतारा हा भारताच्या महाराष्ट्र राज्यामधील सातारा या जिल्ह्यातील सातारा गावातीलच एक किल्ला आहे. प्रतापगडापासून फुटणाया बामणोली रांगेवर अजिंक्यतारा उभारलेला आहे. अजिंक्यताऱ्याची उंची साधारण चार हजार चारशे फूट असून त्याचा दक्षिणोत्तर विस्तार सहाशे मीटर आहे. अजिंक्यतारा या शब्दाचा अर्थ अभेद्य किल्ला असा आहे. सातारचा किल्ला अजिंक्यतारा म्हणजे मराठ्यांची चौथी राजधानी, पहिली राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. साताऱ्याचा किल्ला हा शिलाहार वंशातल्या दुसऱ्या भोजराजाने इसवी सन अकराशे नव्वद मध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. या किल्ल्याचा उपयोग सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत जेल म्हणून केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार होत असताना सोळाशे त्र्याहत्तर मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर दोन महिने वास्तव्यास होते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. औरंगजेबाने साताऱ्याच्या दुर्गाला वेढा घातला. त्यावेळी गडावरचा किल्लेदार प्रयागजी प्रभू होते. मुघलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारे खणली आणि बत्ती देताच क्षणभरातच मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला गेला. तटावरील काही मराठे दगावले. तेवढ्यातच दुसरा स्फोट झाला. मोठा तट पुढे घुसणाऱ्या मोगलांवर ढासळला व दीड हजार मुघल सैन्य मारले गेले. किल्ल्यावरील सर्व दाणागोटा व दारुगोळा संपला आणि किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. किल्ल्यावर मोगली निशाण फडकण्यास तब्बल साडेचार महिने लागले.
किल्ल्याचे नामकरण आझमतारा झाले. ताराराणीच्या सैन्याने पुन्हा किल्ला जिंकला व त्याचे नामांतर अजिंक्यतारा केले. पण पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र सतराशे आठ मध्ये शाहूने फितवून किल्ला घेतला आणि स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. मराठी साम्राज्याचा कारभार हाकताना शाहूंनी सातारा शहराची स्थापना यावेळी केली. दुसऱ्या शाहूच्या निधनानंतर किल्ला इंग्रजांकडे गेला. साताऱ्यातून ज्या मार्गाने आपण गडावर प्रवेश करतो त्या मार्गावर दोन दरवाजे आहेत. आजही या दोन दरवाजांपैकी पहिला दरवाजा सुस्थितीत आहे. दरवाजाचे दोन्ही बुरुज आज अस्तित्वात आहेत. या किल्ल्यामध्ये प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर काही पायऱ्या चढून वर गेले की एक छोटेसे महादेवाचे मंदिर पाहायला मिळते. किल्ल्यावर महादेवाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला हनुमान मंदिर आहे. अजिंक्यतारा या किल्ल्यावर सात तळे आहेत. अजिंक्यतारा या किल्ल्यावर पूर्वेकडील टोकाला मंगळाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. अजिंक्यतारा किल्ला सातारा शहरातच असल्याने शहरातून अनेक वाटांनी गडावर जाता येते. सातारा एस टी स्थानकावरून अदालत वाड्यामार्गे जाणाऱ्या कोणत्याही गाडीने अदालत वाड्यापाशी उतरून किल्ल्यावर जाता येते किंवा आपण दुचाकीने सुद्धा अजिंक्यताऱ्यावर जाता येते. सातारा ते राजवाडा अशी बससेवा दर दहा मिनिटाला उपलब्ध आहे. अदालत वाड्याच्या बाजूने असलेली वाट गडावर जाणाऱ्या गाडी रस्त्याला लागते. त्या रस्त्याने चालत गेल्यावर माणूस गडाच्या दरवाजापाशी पोहोचतो. अजिंक्यतारा किल्ल्यावर जाण्यासाठी थेट गाडी रस्ता सुद्धा आहे. कोणत्याही मार्गाने गड गाठण्यास साधारण एक तास लागतो. चला तर मग या ऐतिहासिक किल्ल्याला भेट द्या. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुमचे अभिप्राय आणि सूचना असल्यास आमच्या सोबत शेअर करा. आम्ही लवकरच भेटू. स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद.